शिवसेना शिंदे गटाच्या युवासेना जिल्हाप्रमुखपदी अप्पाराव वावरे यांची निवड झाल्याबद्दल भव्य रॅली काढण्यात आली. परभणी शिवसेना शिंदे गटामध्ये काही दिवसापूर्वी मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश करणारे अप्पाराव वावरे यांच्या कार्याची दखल घेत खासदार श्रीकांत शिंदे यांच्या आदेशाने युवासेना प्रदेश कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी त्यांची परभणी युवासेनेच्या जिल्हाप्रमुख या पदावर निवड केली. युवासेनेचे जिल्हाप्रमुखपदी निवड झाल्याबद्दल अप्पाराव वावरे पाटील यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने अठ्ठावीस सप्टेंबर रोजी फटाके फोडून शहरातून भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. जिंतूर रोडवरील विसाव कॉर्नर येथून या रॅलीला सुरुवात होऊन बसस्टँड मार्गे ही रॅली अण्णाभाऊ साठे पुतळ्याला अभिवादन करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा आणि वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याला अभिवादन करत वसमत रोड मार्गे दत्तधाम परिसर येथील संपर्क कार्यालयात या रॅलीचा समारोप करण्यात आला आहे. संपर्क कार्यालयात शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत वावरे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. खासदार श्रीकांत शिंदे व युवासेना प्रदेश कार्याध्यक्ष पूर्वेश नाईक यांनी माझ्यावर जी जो विश्वास ठेवून मला पक्षाचे महत्त्वाचे पद देऊन कामाची संधी दिली, त्या माध्यमातून मी पक्ष मजबूत करण्यासाठी, वाढवण्यासाठी माझ्या वतीने प्रयत्न केला जाईल, असे माध्यमांशी बोलताना वावरे यांनी सांगितलं आहे.
लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करीत आहोत. खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब तसेच पूर्वेची युवकांचे प्रेरणास्थान पूर्वेची सरनाईक साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास दर्शवला आणि मला परभणी जिल्ह्याचा युवक जिल्हाध्यक्षपद त्यांनी दिलं, त्याबद्दल मी त्यांचा मनोशी आभार आहे. आपल्या परभणी जिल्ह्यावर कित्येक वर्षापासून हा इथं शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्यामुळं आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला विधानसभेसाठी त्यांनी शब्द दिलेला आहे की तुम्ही तयारीला लागा आणि जनतेपर्यंत जे आपले काम आहेत ते पोहोची जे पोहोचती करा. कारण आतापर्यंत लाडके बहिणीचा विषय आहेत आणि वयोश्री योजना आहेत, त्या आपण महिलापर्यंत पोहोचती केलेल्या आहेत. आणि
परभणीतील तरुणांचा, जनमानसाचा जनाधार आपल्याला मिळतो. विधानसभेचा चेहरा म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. काय सांगाल, येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण महायुतीकडून लढ- लढण्यास इच्छुक आहात?
आज परभणी जिल्ह्यामध्ये महायुतीचे महायुतीकडून जर शिंदे गटाला जर इथं जागा मिळाली तर मी या ठिकाणी निवडणूक लढणार आहे आणि जो पक्षीय निर्णय घेईल, महायुतीला समजा दुसऱ्याला जागा जर मिळाली तर आम्ही पूर्वजण एकत्रित येऊन काम करू.
परभणीकर आताच्या लोकप्रतिनिधी सगळ्यांना त्रस्त झालेले आहे, कुठलाही विकास नाही. अप्पाराव, तुम्ही काय विश्वास द्याल? तुमच्याकडे युवा सेनेचे महत्वाचं पद आले आहे आणि त्यानंतर जर पुढच्या निकटवर्ती आपण मुख्यमंत्री शिंदे साहेब, खासदार शिंदे साहेब, काय आता पुढच्या याच्यात कसं राहील, समाधान कसं राहील परभणीकरांचं?
मुख्यमंत्र्यांच्या निकटवर्ती
आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्ही ज्या दिवशी प्रवेश केला त्या दिवशी आम्ही परभणीची जी बे बेहाल परिस्थिती अवस्था झालेली आहे ती आम्ही पूर्ण सांगितलेली आहे आणि त्यांनी शब्द सध्या दिला की मी परभणीला दत्तक घेतो म्हणून.
अव- अवस्था आहे, अवस्था
कारण एवढी बिकट परिस्थिती परभणीत झालेली आहे, तुम्ही पाहत असाल दहा वर्षामध्ये कुठलेही काम झालेलं नाही, कुठला उद्योग नाही, युवकांसाठी नोकरीचा प्रश्न आहे, त्यांना नोकरी जर रोज रोजगार सध्या उपलब्ध नाही, रोजगारासाठी पुणे मुंबई अशा या मोठ्या सिटीमध्ये जा जावं लागतंय.
रोज रोजगार.
त्यामुळं जे युवकांचे प्रश्न असतात ते आम्ही साहेबा साहेबामार्फत आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
भाऊ, तुम्ही भूमिपुत्र आहात, याचा नक्कीच परभणी शहराला आणि विधानसभेला सुद्धा मोठा फायदा होईल. काय प्रतिक्रिया आहे तुम्ही? आतापर्यंत जे बी काही लोकप्रतिनिधी झाले ते उपरे होते.
आज या ठिकाणी तुम्ही बघत असता की परभणी जिल्ह्यात आतापर्यंत जे आमदार झालेत ते पूर्ण बाहेरचेच आहेत, उपरे आहेत. तर यामुळं सर्व परभणीतल्या जनतेने, युवकांनी, सर्वांनी आज या ठिकाणी असं ठरविलेलं आहे की आपल्या भूमिपुत्राच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याची शब्द दिलेला आहे. तरी तुम्ही पाहत असाल आज रॅलीमध्ये पूर्ण युवक होते, ताकदीनं पूर्ण या ठिकाणी सर्वजण काम काम करण्यास इच्छुक आहेत आणि इथं परभणी जिल्ह्यात नक्कीच मला जर संधी मिळाली तर भगवा झेंडा फडकूत आम्ही.
ओके भाऊ.